आज आपण pen hamrapur Manish Kala Kendra ह्या चित्रशाळेला भेट देतोय. आता आपण समोर बघतोय मनीष कला केंद्र आणि सुरुवातीलाच आपल्याला ही मूर्ती पाहायला मिळतात, त्या म्हणजे ह्या सार्वजनिक मंडळाच्या बाप्पाच्या मूर्त्या आहेत. अगदी 5 ते 6-7 फुटाच्या ह्या मूर्त्या आहेत बाप्पांच्या.
आपल्याकडे 0 नंबर 1 फूट पासून ते 5 फूट पर्यंत बाप्पा अवेलेबल आहेत.
हा, एक मूर्ती बघू शकता, अगदी सिंपल आहेत मूर्त्या, पण ह्या मूर्तीमध्ये लुक तुम्ही बघितलात ना एकदम उठून दिसतं. मूर्त्या एकदम अगदी सुंदर आणि अशा आपल्याकडे समोर पाहतात अशा. खास करून यांचं आवडलं म्हणजे ह्या मूर्तीवरती असलेला बॉडी कलर खूप छान दिसतो. सिंपल आणि मस्त लुक हा बाप्पाचा प्रत्येक मूर्तीवरती पाहायला मिळतो. तर 7 सप्टेंबरला हे बाप्पा येत आहेत, तर किती कधीपर्यंत एक साधारण बुकिंग करू शकतो?
हां, आपण एक हफ्ते आधी म्हणजे ऑगस्टच्या एंडिंग पर्यंत आपण बुकिंग करू शकतो.
बुकिंग होऊ शकते ना. बाप्पाचा टिटवाळा रूप आहे, खूप जुना अशी ही मूर्ती आहे, त्यामध्ये बाप्पाचा टिटवाळा रूप पाहायला मिळतं. अगदी तुम्ही जर हे जर काच काढल्यानंतर काचेमुळे ब्लर दिसतं, काच काढल्यानंतर ही मूर्ती उठून दिसते. हे बघा मूर्तीचा बॉडी कलर आणि जो डोळ्याची आखणी आहे ती मूर्तीमधून पाहायला मिळते. हे बघा. आता फिरकीवर ही कसं फिरत आहे आणि त्या प्रकारे डोळ्याची आखणी होते. हे बघा, हे बघा, भारी भारी मूर्ती आहेत त्या. 1.5 ते 2 फुटामध्ये बाप्पाच्या मूर्ती आहेत. हे बघा छान दिसते हे बघा बाप्पाची मूर्ती आणि खूप अशी भारी भारी मूर्ती आहे. बघा आता ह्याच्यावरती जी बॉडी कलर आहे वेगळा आहे. मित्रांनो पाहायला मिळतात एकदम की तुम्हाला शोपीस म्हणून गिफ्ट म्हणून तुम्ही कोणालाही बाप्पाच्या मूर्त्या देऊ शकता. POP मध्ये लहान अगदी मूर्त्या द्या, एकदम छोट्या छोट्या मूर्त्या आहेत. बघा ही एक मूर्ती मला आवडली जबरदस्त. मागे प्रभावळ आहे आणि गदा आहे बाप्पांच्या आणि जे काम केलेलं आहे ना ते भारी आहे. आता समोर मोर आहे, मोराचा पिसार आहे, त्यावर आणि बाप्पा मोरावर बसलेत, पण ते जे रूप दिलेलं आहे एकदम भारी दिलेलं आहे, छान आहे. बघा तुम्ही जर ह्या मूर्त्या बघितल्या तुम्हाला साधारण एक गावची फील आहे, कारण गावाला ना अशा मूर्त्या खूप असतात. तुम्ही जर अशी तुम्हाला मूर्ती जर सजवून पाहिजे असेल तर ते हे देखील ज्वेलरी वगैरे लावू शकता, देऊन तुम्हाला सजवून मिळणार. तर चार्जेस त्याचे वेगळे असणार. पण तुम्ही आता हे बाप्पाचं टिटवाळा रूप आहे, त्याला कशा प्रकारे सजवलेलं आहे ते बघू शकता. हा दगडूशेठ हलवाई आहे, ह्याला कशा प्रकारे सजवलेलं आहे. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र समीर मांजरेकर, तुमचं सर्वांचं स्वागत आहे manjrekar vlogger या आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो आपण पुन्हा आज आलेलो आहे pen hamrapurमध्ये आज बाप्पांची चित्रशाळा एक्सप्लोर करायला. आज आपण pen hamrapurमधील मनीष कला केंद्र ह्या चित्रशाळेला भेट देतोय. माझ्या मागे बघू शकता खूप अशी मोठी चित्रशाळा तुम्हाला इकडे ही पाहायला मिळणार आहे आणि संपूर्ण आज आपण एक्सप्लोर करणार आहे. इकडे तुम्हाला मित्रांनो ह्या चित्रशाळेमध्ये शाडू मातीच्या मूर्त्या आणि POPच्या दोन्ही प्रकारच्या मूर्त्या तुम्हाला पाहायला मिळणार आहे. खूप छान अशा मूर्त्या आहेत. तर मनीष कला केंद्र pen hamrapur अगदी स्टेशनपासून 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती हे यांची चित्रशाळा आहे. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये यांचा ॲड्रेस वगैरे देईन आणि कॉन्टॅक्ट नंबर देईन, तर नक्की इकडे भेट द्या. तर आता मित्रांनो आपण जाऊया चित्रशाळेमध्ये आणि काय काय सर्व ह्या मूर्त्या भारी भारी आहेत, बघितल्या मी सर्व, त्या सर्व आपण पाहूया, तुम्ही देखील पहा. आणि चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा कंटिन्यू बघा आणि आजचा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तर चला मित्रांनो, कोणती वाट न पाहता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. तर आता आपण समोर बघतोय मनीष कला केंद्र आणि यांचा पत्ता आहे तो साईबाबा मंदिर रोड, hamrapur स्टेशनपासून अगदी 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि यांच्याकडे श्री ganesh murti या होलसेल दरामध्ये मिळणार आहेत. तर जाऊया आपण आणि चित्रशाळा एक्सप्लोर करूया. मित्रांनो, समोर जर गेलात ना, खूप साऱ्या मूर्त्या पाहिल्या मी आणि खूप छान ह्या मूर्त्या पाहायला मिळतात तुम्हाला एकाच ह्या चित्रशाळेमध्ये. तर आता आपण डायरेक्टली जाऊया आतमध्ये आणि सुरुवातीलाच आपल्याला ही मूर्ती पाहायला मिळतात त्या म्हणजे ह्या सार्वजनिक मंडळाच्या बाप्पाच्या मूर्त्या आहेत. अगदी 5 ते 6-7 फुटाच्या ह्या मूर्त्या आहेत बाप्पांच्या, खूप छान छान आहेत. आपण बघूया, पहिले आपण लहान लहान मूर्त्या आहेत ना, त्या आपल्या घरगुती आहेत ना, त्या बघूया. खूप साऱ्या मूर्त्या त्याच्यावर आता काम चालू आहे, म्हणजे व्हायटिंग वगैरे लावून झालेलं आहे, बॉडी कलर त्यांचं पुरतं. आता जे ओनर आहेत चित्रशाळेचे, तर त्यांची भेट घेऊया की काय काय आपल्याला म्हणजे यांच्या चित्रशाळेतून पाहायला मिळणार आहे. तर मनीष, नमस्कार.
नमस्कार.
आपल्या चित्रशाळेमध्ये साधारण किती फुटापर्यंत हे बाप्पा तुमच्याकडे अवेलेबल आहेत POP मध्ये?
आपल्याकडे 0 नंबर 1 फूट पासून ते 5 फूट पर्यंत बाप्पा अवेलेबल आहेत.
हां, ओके, मिळते. आणि आपल्याकडे शाडू मातीच्या मूर्ती देखील मिळतील ना?
शाडू माते सुद्धा मिळतील,
तर त्या किती साधारण असणार? एक फुटा, एक फुटा मिळतो.
त्या 1 फुटापर्यंत आहेत.
तर मित्रांनो, तुम्हाला दोन्ही ह्या मूर्त्या इकडे मिळणार आहेत, POP आणि शाडूच्या. साधारण जर आपल्याला मूर्ती बुक करायची असेल तर 7 सप्टेंबरला हे बाप्पा येत आहेत, तर किती कधीपर्यंत एक साधारण बुकिंग करू शकतो?
हां, आपण एक हफ्त्या आधी म्हणजे ऑगस्टच्या एंडिंग पर्यंत आपण बुकिंग करू शकतो.
बुकिंग होऊ शकते ना? आता मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवरती यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये यांचा ॲड्रेस देखील आहे, तर नक्की या इकडे भेट द्या. बरं, आपल्याकडे हे मूर्तींची आखणी वगैरे होते साधारण, आता बॉडी कलर वगैरे आता कितपत काम आलं साधारण आता तरी?
हां, काम आपण ऑर्डर प्रमाणे करतो.
हां
तर सध्या आम्ही हाफ जो आमचा हे मूर्ती बनवून ठेवलेल्या आहेत आम्ही अर्ध्या, त्याच्यातल्या अर्ध्या आम्ही मूर्ती करून ठेवतो प्रॉपर, ताकी लोक येऊन चॉईस करू शकतात आपल्या
हां हां, बरोबर बरोबर, ते पण झालेलं आहे, करून ठेवता रेडीमेड, बरोबर ना? बरोबर. जर आपल्या सार्वजनिक मंडळाच्या बाप्पांना तुमचा इथे या येऊन बुक करत असेल तर कमीत कमी 5 फुटापर्यंत मूर्त्या मिळतील, बरोबर ना?
हां, हो हो, 5 फुटापर्यंत, 3 फूट अँड अबाव पर्यंत आपण सार्वजनिक देतो.
बरं, सार्वजनिक मूर्त, बरोबर. बरं, इकडे आता हे मनीष कला केंद्र ह्या ॲड्रेसवर जर कोणाला यायचं असेल तर एकदम जवळून काय सांगितलं की असं यायचं असेल?
तर आपल्या इथे रेल्वे स्टेशन आहे.
हां
रेल्वे स्टेशन पासून छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे, त्याच्या पाठी आलात एका मिनिटापर्यंत तर तुम्ही आमच्या कारखान्यापर्यंत पोहोचाल.
हां, ओके ओके. त्यांचा ॲड्रेस पण आहे, तर कॉन्टॅक्ट नंबर पण दिला, तर कॉल करून पण येऊ शकतात ना?
हो हो नक्की.
तर छान. तर आता आपल्याकडे समजा ह्या मूर्त्या समजा बुकिंग करायच्या असतील कोणालाही, समजा तिकडे डायरेक्टली येऊ शकतात ना विजिट करायला होलसेलमध्ये?
हो हो, नक्की नक्की.
तर खूप छान माहिती मनीषकडून मिळाली आहे. आणि आता डोळ्यांची आखणी वगैरे पण आता चालू आहे साधारण, बरोबर ना? रंगरंगोटी पण चालू आहे, बॉडी कलर वगैरे मोस्ट ऑफ झालेला आहे ना, अर्धवट काम झालेलं आहे.
हो हो, झालं.
खूप छान माहिती मिळाली मित्रांनो, नक्की इकडे भेट द्या. तर धन्यवाद मनीष.
धन्यवाद.
आता पण सध्या आपण त्यांच्या डिस्प्लेला ज्या मूर्त्या लावल्या आहेत त्या पाहूया. खूप छान छान मूर्त्या पाहायला मिळतात. आता पहिली आपण जी मूर्ती बघतोय, खूप छान सिंहासनावर बाप्पाची मूर्ती बसले. मला खास करून आवडलं म्हणजे ह्या मूर्तीवर असलेला बॉडी कलर एवढं मिक्सिंग मस्त केलं ना, त्यामुळे ह्या मूर्त्या खूप उठून दिसत आहेत. आता ही बाप्पाच्या मूर्तीच्या मागे अगदी म्हणजे मोर आहे, मोराचे पंख जे आहेत ते एकदम प्रभावासारखं ते दिसत आहे आणि बाप्पा बसले. खूप छान मूर्ती ही बाप्पाची 1.25 फुटापासून मध्ये एक 1.5 फुटाच्या आसपास बाप्पाची मूर्ती असेल. खूप छान मूर्ती वाटते. एक मूर्ती बघू शकता, अगदी सिंपल आहेत मूर्त्या, पण ह्या मूर्तीमध्ये लुक तुम्ही बघितलात ना, एकदम उठून दिसतं. मूर्त्या एकदम अगदी सुंदर आणि अशा आपल्याकडे समोर पाहतात अशा असं वाटतं. एकदम खूप भारी भारी मूर्त्या त्या. इकडे एक लालबागच्या रायाची मूर्ती आहे 1 फुटामध्ये. त्यानंतर इकडे एक बैलगाडीवरती बाप्पा बसले आहेत, विराजमान झालेले आहेत. खूप छान छान मूर्त्या तुम्हाला ह्या डिस्प्लेवरती पाहायला मिळतात. भारी भारी मूर्ती आहे एकदम मस्त. मला खास करून यांचं आवडलं म्हणजे ह्या मूर्तीवरती असलेला बॉडी कलर खूप छान दिसतो. सिंपल आणि मस्त लुक हा बाप्पाचा प्रत्येक मूर्तीवरती पाहायला मिळतो. मस्त मस्त मूर्ती, विठ्ठल रूपामध्ये बाप्पाची मूर्ती पाहायला मिळते. त्यानंतर ही गरुडावर बाप्पा मूर्ती बसलेले आहेत बाप्पा, खूप छान आहे. आता आपण जाऊया इकडे. इकडे देखील डिस्प्लेमध्ये ह्या बाप्पाच्या 2 ते 2.5 फुटामध्ये बाप्पाच्या मूर्त्या पाहायला मिळतात. मस्त आहे बा मूर्ती. आता याच्यावर ना हा पोशाख केलेला आहे, धोती शाल आहे. मूर्ती छान अजून उठून दिसते. हे बघा, प्रत्येक मूर्ती वेगवेगळी आहे, भारी आहे, मस्त आहे. हे जो धोती आहे ते वेल्वेटचा कपडा आहे, मस्त वाटते मूर्ती छान. बालरूपामध्ये बाप्पाची मूर्ती बघतोय, त्यावर जो फेटा म्हणजे जे डोक्यावरती आहे त्यामध्ये एकदम मस्त फुलांचं कपड्यामध्ये दाखवलेलं आहे. खूप छान दिसते मूर्ती पण. पुढे आपला अयोध्या रूपामध्ये बाप्पांचा मागे प्रभावळ आहे आणि ही बाप्पांची मूर्ती छान आहे. सर्व मूर्त्या आपल्याला 1.5 ते 2 फुटापर्यंत ह्या बाप्पांच्या मूर्त्या पाहायला मिळतात आणि खूप भारी भारी मूर्त्या आहेत. लुक सिंपल आहे पण बाप्पांची मूर्ती एकदम उठून दिसते. ते बघू शकता शिवशंकरांच्या रूपामध्ये बाप्पांची मूर्ती आहे, खूप छान आहे. आणि ते ह्या बघितल्या मूर्त्या यामध्ये टिटवाळा रूप दिलंय बाप्पाचं. अशा खूप साऱ्या मूर्त्या आहे आपण डिस्प्लेला पाहिल्या. इकडे आपण मित्रांनो सार्वजनिक बाप्पाची मूर्ती बघतोय. याच्यावर आता बॉडी कलर झालेला आहे. आता जी ज्वेलरी आहे त्यानंतर ते बाकीचे काम होणार, जी रंगरंगोटी आहे. आणि यामध्ये मूषक बघा किती मोठा आहे, त्याच्यावरती हे बाप्पा विराजमान झालेले आहे. ही एक मस्त मूर्ती वाटते, अगदी अयोध्येचं हे रूप दिलेलं आहे मागे प्रभावळमध्ये आणि हे बाप्पा मस्त छान बसलेले आहेत. ही एक मूर्ती आहे, 6 फुटामध्ये बाप्पाची मूर्ती आहे सार्वजनिक मंडळाची. हे बघा, हा बाप्पाचा टिटवाळा रूप आहे. खूप जुना अशी ही मूर्ती आहे, त्यामध्ये बाप्पाचा टिटवाळा रूप पाहायला मिळतं. हे बघा, मस्त मूर्ती आहे, छान आहे. हे बघा, मस्त.
भारी भारी. तर आता आपण जाऊया बाहेर. डिस्प्लेला देखील समोर एक अशी मूर्ती ठेवलेली आहे, त्याच्यावर देखील डोळ्याची आखणी वगैरे बाकी आहे आणि बाकीचं सर्व बाकी आहे. म्हणजे पण इथे ह्या अयोध्येचं म्हणजे हे स्वरूप बघायला मिळतंय. हनुमान आहेत, श्री लक्ष्मण आहेत, राम आहे, असा अवतार पूर्ण दाखवलेला आहे. बाप्पामध्ये बसलेत राम अवतारामध्ये आणि समोर हा डिस्प्ले बघायला मिळतोय. हा बघा छान. इकडे आपण जाऊया. इकडे आणखी डिस्प्लेला मूर्त्या पाहायला मिळतात, खूप छान छान मूर्त्या आहेत. त्या मूर्तीवरचं काम तुम्ही बघू शकता की अगदी तुम्ही जर हे जर काच काढल्यानंतर काचेमुळे ब्लर दिसतं, काच काढल्यानंतर ही मूर्ती उठून दिसते. हे बघा मूर्तीचा बॉडी कलर आणि जो डोळ्याची आखणी आहे ती मूर्तीमधून पाहायला मिळते. हे बघा भारी आहे. पुढे आपण काही काही अशा मूर्त्या बघतो त्यावर फेट्यांचं काम वगैरे केलेलं आहे आणि खूप अशी भारी भारी मूर्ती आहे बघा. आता ह्याच्यावरती जी बॉडी कलर आहे वेगळा आहे. हे बघा खूप छान छान मूर्त्या आहेत. हे बघा ह्या आपल्याला 1.5 ते 2 फुटामध्ये ह्या बाप्पाच्या मूर्त्या बघायला मिळतात. छान आहे. आपण डायरेक्टली जाऊया आतमध्ये. आतमध्ये जर गेल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल की ते फिरकी आहे आणि फिरकीवरती हे बाप्पा आहेत आणि त्याच्यावर डोळ्याची आखणी वगैरे होते. इकडे हे मूर्तीवर काम झालेलं आहे आणि त्यातलं काय काय मूर्त्या ह्या तयार आहेत. बघा छान मूर्ती आहे बघा. आता हे फिरकीवर ही कसं फिरताय आणि त्या प्रकारे हे डोळ्याची आखणी होते. हे बघा, हे बघा भारी भारी मूर्त्या आहेत त्या. या 1.5 ते 2 फुटामध्ये बाप्पाच्या मूर्ती आहेत. हे बघा छान दिसते. हे बघा बाप्पाची मूर्ती भारी आहे. हे बघा आणखीन आपण बाप्पाची मूर्ती बघतोय. इथे कसं ह्या फिरकीवरती एकदम इझी होऊन जातं रंगरंगोटी करणं, डोळ्याची आखणी करणं, बॉडी कलर करणं. तर पुढे इकडे आलो आपण तर मित्रांनो पाहायला मिळतात एकदम की तुम्हाला शोपीस म्हणून गिफ्ट म्हणून तुम्ही कोणालाही बाप्पाच्या मूर्त्या देऊ शकता. POP मध्ये लहान अगदी मूर्त्या द्या, एकदम छोट्या छोट्या मूर्त्या द्या. बघा मस्त मस्त आहेत मूर्त्या बघा, भारी भारी आहेत. आणि आता ही संपूर्ण पाहणार आहोत आपण ही गणित चित्रशाळा. मस्त. तर आता सर्व हे बाप्पा पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, बघत राहा आणि व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त लाईक करा. तर आपण मित्रांनो जी सुरुवात करतोय ह्या बाप्पापासून, तर ही मूर्ती बघू शकता, बाजूला मोर आहे बाप्पाच्या. ही एक 1.5 फुटामध्ये बाप्पाची मूर्ती आहे. प्रत्येक मूर्ती मध्ये हे वेगळं रूप तुम्हाला पाहायला मिळतंय. हा बघा भारी आहे. आणि एक आणखीन एक आहे बाप्पाची मूर्ती, ती बाजूला लोड आहेत आणि लोडवरती बाप्पा आहे असं नसायला. हे बघा मस्त दत्तांची मूर्ती आहे बघा, मागे प्रभाव रूपामध्ये हे बाप्पा तुम्हाला पाहायला मिळतात दत्त रूपामध्ये. छान आहे ना, मस्त मूर्ती वाटते ही. श्री गुरुदेव दत्त, भारी वाटली मूर्ती मला. पुढे आपण बघतो तर एक दगडूशेठ बाप्पाची मूर्ती आहे, ती देखील छान वाटते बघा. मस्त मस्त मूर्ती आहेत, उभी मूर्ती आहे बाप्पाची. इकडे आपण पाहिलं ना सिंपल अशा तुम्हाला मूर्त्या पाहायला मिळतात. रूप साधं रूप पण ना त्या रूपात त्या बाप्पांना एकदम छान फुलून दिसतात तुम्हाला. तर समोरून पाहत असाल ना श्रीकृष्णांची मूर्ती आहे, ही पुढे पाहू शकता, भारी भारी. ह्या 1.5 ते 2 फुटामध्ये बाप्पांच्या मूर्त्या बघताय तुम्ही. ही एक मूर्ती मला आवडली जबरदस्त. मागे प्रभावळ आहे आणि गदा आहे बाप्पांच्या, आणि जे काम केलेलं आहे ना ते भारी आहे. आता समोर काच आहे म्हणून त्या काच जर उघडले ना तर एकदम एवढी क्लिअरिटी हे दिसणार आहे बाप्पांची. हे मोर आहे, मोराचा पिसार आहे त्यावर, आणि बाप्पा मोरावर बसलेत, पण ते जे रूप दिलेलं आहे एकदम भारी दिलेलं आहे पूर्ण. मस्तच मूर्ती वाटते. छान छान मूर्त्या ह्या पाहायला मिळतात तुम्हाला या मनीष कला केंद्रामध्ये. हे बघा, मस्त मस्त आहे मूर्ती आहेत, मस्त आहे बघा. जास्वंदीची फुलं आहेत खाली आणि बाप्पा, भारी मूर्ती वाटते बघा. ही एक 1.5 फुटाची बाप्पाची मूर्ती आहे, 1.5 ते 2 फुटाची बाप्पाची मूर्ती आहे. मस्त मस्त मूर्ती आहे. हे बघा, ह्या सर्व आपल्याला 1 फुटामध्ये ह्या सर्व शाडूच्या मूर्त्या यांच्याकडे, त्या देखील पाहायला मिळतात बघा. 1 फुटामध्ये ह्या शाडूच्या मूर्त्या आहेत सर्व. तर तुम्हाला शाडूची मातीची जर मूर्ती पाहिजे असेल तर त्या देखील इकडे तुम्हाला मिळणार आहे. हे बघा, भारी. हा सर्व हे जे रॅक आहे ना हा पुरा शाडू मातीचा आहे. पुरा आपल्याला POP मध्ये आपण ह्या मूर्त्या बघतोय. मला असं आवडली म्हणजे ही शेषनाग आहे मागे बाप्पांच्या, तिथे ही मूर्ती ही एवढी डिसेंट दिसते ना, हे बघा, खूप आवडली मला. हे काहीतरी 2 फुटाची बाप्पाची मूर्ती आहे. आणि हे बघा, आई एकविरा म्हणजे कोळी लोकांचं रूप तुम्हाला बघायला मिळतं. त्यामध्ये जो पेहराव जो आहे ना केलेला, आणि खाली खेकडा आहे, ही देखील 2 फुटाची मूर्ती आहे. ह्या सर्व आपल्याला 1.5 ते 2 फुटाच्या मूर्त्या पाहायला मिळतात. खूप भारी भारी मूर्त्या आहेत, मस्त. ही टिटवाळा रूप आहे बाप्पाचं, तिकडे बघू शकता श्रीकृष्ण रूपामध्ये बाप्पा बघायला मिळतोय. आता आपण मित्रांनो जे बघतोय खाली तिकडून आपण आलो, आता ह्या इकडे डिस्प्लेला ह्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. मस्त मूर्ती आहे बघा. बाजूला हरिण आहे, त्यात बाप्पा बाजूला बसले हरणाच्या. मला हा लुक असा आवडतो, काय काय छान छान वाटतो लुक असा. ह्याच्यामध्ये तुम्ही बघाल तर एकदम सिंपल मूर्ती आहे बघा, पण किती छान बाप्पा दिसतात बघा. ही तुम्हाला जर मूर्ती बुक करायची आहे त्यांना यांच्याकडे रिटेल आणि होलसेल दोन्ही पण होत आहे, तर तुम्ही येऊन इकडे बुक करू शकता. छान छान मूर्ती आहे बघा. हे बघा, काय मूर्ती आहे ही, जबरदस्त भारी वाटते. आणि काय काय मूर्त्या त्या बुक पण झालेल्या आहेत, त्यामुळे येऊन लवकर तुम्ही येऊन बुक करा. प्रभावळ आहे मागे, त्यामुळे मूर्ती नाही उठून दिसते. हे बघा, भारी छान आहे. हे बघा, मस्त मस्त मूर्त्या तुम्ही ह्या आपल्या व्हिडिओमधून बघताय. छान आहे हे बघा. तुम्ही जर ह्या मूर्त्या बघितल्या तुम्हाला साधारण एक गावची फील आहे, कारण गावाला ना अशा मूर्त्या खूप असतात गावच्या ठिकाणी. हे बघा, छान छान मूर्त्या आहेत, हे बघा, भारी भारी आहेत. त्या सर्व आपण मूर्त्या POP मध्ये पाहतोय. हे बघा, मस्त बालरूप आहे आणि शिवशंकरांची पिंडी, बाजूला बाप्पा, मस्तच. हे बघा, छान छान. आता आपण पाहूया वरच्या ज्या मूर्त्या आहेत ना त्या, ह्या एक 1.5 ते 2 फुटामध्ये बाप्पाच्या मूर्त्या आहेत. हे बघा, हे बघा, मस्त. हे बघा, भारी भारी आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जर अशी तुम्हाला मूर्ती जर सजवून पाहिजे असेल तर ते हे देखील ज्वेलरी वगैरे लावू शकता, देऊन तुम्हाला सजवून मिळणार. तर चार्जेस त्याचे वेगळे असणार. पण तुम्ही आता हे बाप्पाचं टिटवाळा रूप आहे, त्याला कशा प्रकारे सजवलेलं आहे ते बघू शकता. बघा, हा दगडूशेठ हलवाई आहे, ह्याला कशा प्रकारे सजवलेलं आहे. वर मोत्या आणि जे हिरे आहेत त्यांनी सजवलेलं आहे. सोंडेवरती देखील बघू शकता छान प्रकारे. हे बघा मस्त विठ्ठलाचं रूप हे बाप्पामध्ये पाहायला मिळतं. भारी भारी. आपण आता इकडे ह्या जो मूर्त्या बघतोय ह्याच्यावर आता ना बॉडी कलर झालेला आहे काढून. आता त्याच्यावर ही रंगरंगोटी म्हणजे बाकी आहे, त्यांचा आखणी वगैरे असणार आहे. आता ह्या मूर्त्यावर रंगरंगोटी झालेली आहे आणि ह्याच्यावर आता फायनल आता डोळ्याची आखणी बाकी आहे. ह्या तुम्हाला 2 ते 2.5-3 फुटामध्ये ह्या बाप्पाच्या मूर्त्या आहेत मोठ्या मोठ्या. हे बघा, ह्या देखील तुम्हाला पाहायला मिळते तिकडे. हे बघा. त्यानंतर इकडे संपूर्ण मोठी चित्रशाळा आहे. तुम्हाला इकडे होलसेलमध्ये देखील मूर्त्या ह्या आरामात मिळून जाणार. खूप छान छान मूर्त्या आहेत बघा, भारी भारी मूर्त्या आहे बघा, भारी. हे बघा, ह्या सर्व मूर्त्या रेडी आहेत ह्यांच्याकडे. हे बघा, ह्याच मोठ्या मूर्त्यामध्ये तुम्हाला लहान मूर्त्या देखील मिळून जाणार आरामात. हे बघा पेटा, छान छान मूर्त्या आहेत. हे बघा, इकडे आपण दत्तरूपात मूर्ती बघतोय. हे बघा छान. आता आपण जाणार आहोत म्हणजे तिकडे. एवढी मोठी चित्रशाळा आहे. इकडे देखील तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ह्या मूर्ती आहेत. वेगवेगळे रूप हे प्रत्येक मूर्तीमध्ये पाहायला मिळतं. हे बघा, एक मूर्ती बघा वेगळी वाटते है ना, लालबागचा राजा आहे. हे बघा, ही कमीत कमी एक 2.5 ते 3 फूट, 2.5 फुटामध्ये बाप्पाची मूर्ती आहे. पुढे आपण ह्या मूर्त्या बघतोय, खूप साऱ्या मूर्त्या यांच्याकडे. ह्या ज्या मूर्त्या आहेत ह्या जास्तीत जास्त 5 फुटापर्यंत ह्या मूर्त्या मिळतील POP मध्ये. हा बघा, सेम पॅटर्न आहे. मूर्ती बघा किती भारी वाटतात, मस्त मस्त मूर्ती आहेत. आपण पुढे गेलो तर ह्याच्यावर काम बाकी आहे, चालू आहे. ह्या मूर्त्या आहेत ना, ह्यांच्यावर काम बाकी आहे अजून चालू आहे. तो एक दगडूशेठ बाप्पा आहे, दाखवतो तुम्हाला मूर्ती, ती मस्त आहे. पण ह्या जे काम झालेलं आहे त्याच्यावर त्यांनी प्लास्टिक टाकून ठेवलं, कारण धूळ वगैरे भरपूर येते, त्यामुळे प्रत्येक मूर्ती त्यांनी झाकून ठेवलेली आहे. हे बघा, मस्त मस्त वाटते मूर्ती. ही एक मूर्ती मला आवडली खूप जबरदस्त, या छान वाटते, मस्त मस्त मूर्ती आहेत. इकडे काम चालू आहे. आता आपण बघूया तो दगडूशेठ बाप्पाच्या मूर्तीवर काम चालू आहे, त्याच्यावर काय काय केलेलं आहे ते बघूया. हे बघा, इकडे ब्रश वगैरे सर्व यूज झाले आहेत, तशा प्रकारे रंगरंगोटी सुरू होते. ही आहे दगडूशेठ बाप्पांची मूर्ती. आपण हलूया थोडासा टन बघाल तर याच्यावर फेटाचं काम केलेलं आहे. हा फेटा वेल्वेटचा आहे. त्यानंतर धोतीवर काम केलेलं आहे आणि आता ज्वेलरीवर काम हे सुरू थोड्या वेळाने सुरू करणार आहे. त्यामुळे हा लुक बघू शकता. ज्वेलरी आली त्यानंतर हे बाप्पा किती उठून दिसतील. कमीत कमी ही 2 ते 2.25 फुटाची ही बाप्पाची मूर्ती आहे. मस्त मस्त मूर्ती वाटते. आता संपूर्ण आपण हा ना हा संपूर्ण ही चित्रशाळा आपण कव्हर केलेली आहे. मस्त, मला भारी भारी मूर्ती आवडल्या. तर मित्रांनो, संपूर्ण तुम्हाला आज चित्रशाळामध्ये जे बाप्पा आहेत ना, अगदी 1 फुटापासून ते 5 फुटापर्यंत संपूर्ण बाप्पा तुम्हाला दाखवले. आणि खूप म्हणजे आजचा हा व्हिडिओ मित्रांनो आवडला असेल तर मित्रांनो जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमंडळी, नातेवाईक असतील ना, त्यांना इकडे येऊन नक्की हे बाप्पा बुक करता येतील. तर नक्की इकडे भेट द्या. आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, आपला ॲड्रेस दिलेला आहे. परत आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवरती ह्यांचा बुकिंग नंबर असेल तर त्यांना कॉल करा, येऊन नक्की इकडे भेट द्या. तर थांबूया इथेच. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आणि चॅनल नवीन असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा एका पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.